नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आज आपण एका अत्यंत पवित्र विषयावरती चर्चा करणार आहोत. भगवान विष्णूंनी सांगितलेले जगातील सर्वश्रेष्ठ दान कोणते? दान म्हणजे फक्त देणे नव्हे बरं का. दान म्हणजे मनाची शुद्धी. दान केले की पाप नष्ट होते, द्वेष नाहीसा होतो आणि जीवनात पुण्याचा प्रवाह सुरू होतो. पण सर्व दान सारखे नसतात बरं का. काही दान क्षणभंगूर पुण्य देतात, तर काही दान जन्मजन्मांतरीचा उद्धार करतात. आज आपण विष्णूंनी शास्त्रात सांगितलेल्या त्या सर्वश्रेष्ठ दान बद्दल जाणून घेणार आहोत. दान म्हणजे काय? भगवान विष्णूंनी म्हटले आहे, जो मनुष्य स्वार्थ बाजूला ठेवून शुद्ध हेतूने केलेला अर्पण भाव तोच खरा दान. दान म्हणजे अहंकाराचा त्याग, करुणेची जागृती आणि परमेश्वराला केलेली सेवा. दान तीन प्रकारचे सांगितले आहेत. पहिलं दान म्हणजे तामसी दान, अपमानाने किंवा जबरदस्तीने केलेले. दुसरं दान म्हणजे राजसी दान, प्रसिद्धी मिळावी म्हणून केलेले. तिसरं दान म्हणजे सात्विक दान, निस्वार्थ प्रेमाने केलेले. यांपैकी विष्णूंनी सर्वश्रेष्ठ सात्विक दान सांगितले आहे बरं का. अन्नदान. विष्णूंनी सांगितले आहे अन्नदान हे सर्व दानांमध्ये सर्वोत्तम का आहे? का? कारण अन्न म्हणजे जीवन. भुकेल्याला अन्न देणे म्हणजे देवाला अर्पण करणे. जेव्हा कुणी भुकेला असतो त्याची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते आणि त्याचा उदरभार करणारा त्या पुण्याचा थेट भागीदार होतो. अन्नदानाचे फायदे काय आहेत? आयुष्यात अडथळे कमी होतात, आजार दूर राहतात, घरात लक्ष्मी स्थिर राहते, पूर्वज प्रसन्न होतात. दुसरं म्हणजे ज्ञानदान. भगवान विष्णूंनी दुसरे श्रेष्ठ दान सांगितले आहे म्हणजेच ज्ञानदान. अन्न म्हणजे पोट भरते, पण ज्ञान म्हणजे आयुष्यभर दिशा दाखवणारा दीप आहे. एक साधा चांगला मार्गदर्शनाचा शब्द एका मुलाचे, एका कुटुंबाचे, एका समाजाचे रूपांतर करू शकतो. ज्ञानदान म्हणजे ज्ञान देणारा. ज्ञानदानाचे महत्त्व: अंधकार दूर करतो, विवेक निर्माण करतो, कर्मयोगाकडे नेतो, संस्कार टिकवतो. दुसरं अभयदान. शास्त्रात लिहिले आहे, अभयदान म्हणजे भीतीमुक्तीचे दान. कुणाला संरक्षण देणे, कुणाला भीतीतून मुक्त करणे, कुणाला आधार देणे. हे दान अत्यंत दिव्य मानले गेले आहे. उदाहरणार्थ, संकटात सापडलेल्या व्यक्तीला मदत करणे, वृद्धांना आधार देणे, दुर्बलांना संरक्षण देणे, हे सर्व अभयदानामध्ये येते. पाचवं आहे वस्त्रदान.
हिवाळ्यात एखाद्या गरिबाला चादर देणे किंवा कोणाला आवश्यक कपडे देणे, हे दान हृदयाला परमेश्वरी स्पर्श देते. कपड्यांचा अभाव हा माणसाच्या सन्मानावर आधार करतो. वस्त्रदानाने त्या व्यक्तीला सन्मान परत मिळतो. सहावं आहे औषधदान. भगवान विष्णू स्पष्ट सांगतात, रोगीला औषध देणे म्हणजे जीवनदान. आजारी माणसाला मदत करणे, वृद्धांना औषध देणे, रुग्णांसाठी सेवा करणे हे सर्वोच्च पुण्य कर्मामध्ये गणले गेले आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एवढे दान सांगितले आहेत श्री विष्णूंनी, मग सर्वश्रेष्ठ दान कोणते? आता महत्त्वाचा प्रश्न, भगवान विष्णूंच्या सांगण्यावरून जगात सर्वश्रेष्ठ दान कोणते? उत्तर आहे अन्नदान, ज्ञानदान आणि अभयदान. ही तीन दाने एकत्रित केल्यास त्यांचे पुण्य अमर्याद वाढते. परंतु यातीलही सर्वश्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. अन्नदान जीव वाचवते, त्यांचे पुण्य तात्काळ मिळते. देवाला प्रिय आहे भुकेल्याला अन्न देणे म्हणजे विष्णूंना अर्पण करणे. आता म्हणलं दान कसे करावे? दान करण्याचे नियम: अहंकाराशिवाय दान करा, स्वार्थ नको, नावे गावे सांगू नका. दान गुप्त असावे. दान नेहमी सात्विक मनाने करा. दान करण्यासाठी शुभ दिवस नाही, मन शुभ असणे खूपच महत्त्वाचे आहे. दानाचे परिणाम. विष्णूंनी सांगितले परिणाम: पाप नष्ट होते, आयुष्य शांत होते, पूर्वज प्रसन्न राहतात, कुटुंबात ऐक्य वाढते, धनलाभाचा मार्ग खुला होतो. म्हणून मैत्रिणींनो, दान ही एक पूजा आहे. आपण केलेले प्रत्येक दान देवापर्यंत नक्की पोहोचते. अन्नदान करा, ज्ञानदान करा, अभयदान करा. ही तीन दाने तुमचे जीवन बदलतील. दान हेच खरे धर्म आहे. आजची ही दिव्य कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद भगवान विष्णूंची. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणतं दान करता नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ओम नमो नारायणाय नमः.